हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी संकिता. आता तुम्ही म्हणशीला हा पसारा कशाचा आहे. हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल हा पसारा कशाचा आहे तो. ही भाजी कशाची आहे तुम्ही ओळखलीच असशीला. ही आहे हरभऱ्याच्या पानांची भाजी. एवढीशीच भाजी मी काल बाजारातून वीस रुपयाला आणलेली आहे. मी असं का म्हणते, कारण गावाकडच्या माणसांची किंमत केव्हा कळते आपल्याला, जेव्हा आपण लांब राहतो त्या माणसांपासून. आणि गावाकडच्या वस्तूंची किंमत आपल्याला ज्या वस्तू विकत घ्यायला लागतील तेव्हा त्या वस्तूंची किंमत कळते. ही भाजी बघा, आपण रानातून कुणाच्याही जरी आणली तरी आपल्याला तिथं कोण काहीच म्हणत नाही आणि काय त्याची आपल्याला किंमतच नसते तेव्हा. पण काल ही आणताना मला समजलं की त्याची किंमत किती आहे. हीच गोष्ट नाही, अशा भरपूर गोष्टी आहेत की त्या आपल्याजवळ असतात तेव्हा आपल्याला त्याची किंमत नसते, जेव्हा आपल्यापाशी नसतात तेव्हा त्याची आपल्याला किंमत कळत असते. पण असो असू दे, किती जरी महाग असलं तरी आपल्याला जे आवडते ते आपण खाल्लंच पाहिजे. आणि मला तरी ही भाजी खूप आवडते. तुम्हाला आवडते का नक्की मला कमेंट करून सांगा. हां बरं, मी आता हा सांगते की हा मगाचा पसारा कशाचा होता. तो आम्ही गावाकडून आलेलो होतो, तर मी ती बॅग आवरत होते, तर तो पसारा सगळा त्या बॅगेतला होता. हे काय आहे मी सांगते, हे जावळाला माझ्या भावाने म्हणजे क्रिशूच्या मामाने तिला दिलेलं होतं. किती छान आहे बघा. तुम्हालाही आवडलं असेल तर तुम्ही तुमच्या भाचीला नक्की घेऊन जावा जावळाला. आणि हे न नंतरचा जो शोपीस आहे तो मला माझ्या दीदीने बनवून दिलेला आहे. मी भरपूर दिवस झालं तिला हे बनवायला सांगितलं होतं, पण मी लांब असल्यामुळं ते मी मला लवकर भेटला नाही, पण फायनली मला ते भेटला आणि मला खूप आवडला तो. तिनं हातानं विणून केलेला आहे, त्यामुळे तर त्यात मेहनत खूप गेलेली आहे. आणि तुम्हालाही असा पाहिजे असेल तर नक्की मला सांगा, मी तिची I D तुम्हाला देईन आणि तुम्ही तिला मेसेज करशील. आणि हे सर्व सामान आता माझ्या मम्मीने आणि माझ्या सासूबाईने मला इकडे येताना दिलेलं आहे. खरंच आईसारखी माया कुणीच या जगात, प्रेमसुद्धा कुणीच करू शकत नाही. आणि सगळ्यात जास्त हे तेव्हा समजतं जेव्हा आपण एक स्वतः आई बनतो, त्याशिवाय आपल्याला हा मोठा अनुभव येत नाही. म्हणतात ना, मुलगी आईकडे मोकळी जाते पण येताना काही ना काही घेऊनच येते. मला आधी हे रीलमध्ये किंवा असं कोणीतरी सांगताना मी बघितलं होतं, पण ॲक्च्युली आता माझ्यासोबत घडताना मी बघते तर मला खूप असं म्हणजे ते खरं आहे असं वाटतं. आणि मम्मीने याच्यासोबत मला सजुऱ्याही करून दिल्या होत्या खव्याच्या, पण त्या संपल्यात ॲक्च्युली, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. तरी तिने किती भरपूर सामान दिले आहे. तुम्हाला कसं वाटलं हे सामान बघून? तुम्हालाही तुमच्या मम्मीची आठवण आली असेल. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.